कोणता नवरा खरेदी करू? शहरात एका मोठ्या दुकानाचं उद्घाटन झालं, ज्यावर लिहिलं होतं, इथे तुम्ही नवरे खरेदी करू शकता. हे वाचून बायका वेड्यासारख्या दुकानाकडे धावू लागल्या. दुकानात प्रवेश मिळवण्यासाठी लांबच लांब रांग लागली. मुख्य दरवाजावर एक सूचना लिहिलेली होती, ज्यात काही नियम स्पष्ट केले होते. या दुकानात प्रत्येक बाईला फक्त एकदाच प्रवेश मिळेल. आधार कार्ड आवश्यक आहे. दुकानात एकूण 6 मजले आहेत आणि प्रत्येक मजल्यावर नवऱ्यांचे गुणविशेष लिहिलेले आहेत. कोणतीही बाई कोणत्याही मजल्यावरून नवरा निवडू शकते, पण एकदा वर गेल्यावर परत खाली येता येणार नाही, वजा केवळ दुकानाबाहेर जाता येईल. एक देखणी तरुणीला दुकानात प्रवेश मिळाला. पहिला मजला, या मजल्यावरचे नवरे चांगल्या नोकरीवर आहेत आणि सज्जन आहेत. तिने विचार केला, ठीक आहे, पण अजून पुढे काय आहे ते पाहू. दुसरा मजला, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत आणि मुलांना आवडतात. तिला हे चांगले वाटले, पण तिने अजून वर जाण्याचा निर्णय घेतला. तिसरा मजला, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत आणि देखणेही आहेत. हे वाचून ती थोडा वेळ थांबली, पण विचार केला, वर काय आहे ते पाहूया. चौथा मजला, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन, देखणे आहेत आणि घरकामात मदतही करतात. हे वाचून ती थक्क झाली आणि विचार करू लागली, खरंच असे नवरे आजकाल असतात का? तरीही तिचे मन मानले नाही आणि ती वर गेली. पाचवा मजला, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत, देखणे आहेत, घरकामात मदत करतात आणि आपल्या बायकोवर प्रचंड प्रेम करतात. आता तिचं डोकं फिरू लागलं. तिने विचार केला, यापेक्षा चांगलं काय असू शकतं? पण तिचं मन अजून समाधानी नव्हतं. सहावा मजला, आपण या मजल्यावर येणाऱ्या 3339व्या महिला आहात. या मजल्यावर एकही नवरा नाही. हा मजला केवळ सुप्रीम कोर्टाला हे दाखवण्यासाठी तयार केला आहे की महिलांना पूर्णतः समाधानी करणं अशक्य आहे. आमच्या स्टोअरला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. डावीकडे 8 पायऱ्या आहेत, त्या थेट दुकानाबाहेर जातात. सारांश: आजकाल समाजात अनेक तरुण तरुणी आणि त्यांचे पालक आणखी चांगला आणि अजून चांगला याच्या मागे लागून आहेत. या सततच्या शोधात लग्नाची योग्य वेळ हातातून निघून जाते. जीवनात अनेक गोष्टी परिपूर्ण नसतात, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला ही गोष्ट आवडली का? आणखी कोणत्या विषयांवर तुम्हाला अशा कथा वाचायला आवडतील ते नक्की सांगा.